भारतात मागच्या काही असणाऱ्या महिन्यांपासून कोणती ना कोणती घटना, कोणते ना कोणते मुद्दे चर्चेचा विषय ठरतायत आणि त्यामध्ये आपण पाहिलं की बोईंग सारखा असणारा जो काही विमान आहे का तो क्रॅश करताना दिसतो. त्यानंतर जागतिक व्यवस्थेमध्ये भारताची असणारी झालेली कोंडी, पेहलगामच्या अटॅक नंतर भारताला कोणत्याही देशाकडनं अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षरित्या न मिळालेला पाठिंबा, अशा सगळ्या घटनांमध्ये आत्ता पावसाळी अधिवेशन सुरू आहे. अशा कंडिशन्समध्ये एक सगळ्यात महत्वाची असणारी भूमिका हायलाइट होताना दिसते, ते म्हणजेच काय की नुकतंच सत्र सुरू असताना सुरुवातीलाच आपल्याला आपल्या असणाऱ्या भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे आपल्याला राजीनामा देताना दिसतात आणि त्यानंतर आत्ता जी न्यूज खूप मोठ्या प्रमाणात हायलाइट होताना दिसते ते म्हणजेच काय, कदाचित भारत एक ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी विटनेस करू शकतो, ते म्हणजे भारतात पहिल्यांदाच महाभियोगाची प्रक्रिया पूर्ण होऊन एका असणाऱ्या हायकोर्टाच्या न्यायाधीशांना पदमुक्त करण्याची असणारी प्रक्रिया आपण पाहू शकतो, असा एक संदर्भ याच्यामध्ये हायलाइट होताना दिसेल. तर काय आहे एक्झॅक्टली ही न्यूज, यशवंत वर्मा यांच्या पाठीमागचा असणारा मूळ मुद्दा काय आणि भारतात अशा कधी असणाऱ्या एक्झाम्पल बघितले होते का भारतानं की जिथं आपल्याला महाभियोगाची प्रक्रिया लागू होताना आणि त्यानंतर त्या प्रक्रियेचं असणारं अंतिम स्वरूप कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, या सगळ्यांचा आढावा घेऊन आपण आता कदाचित काय होऊ शकतं या असणाऱ्या निकालामध्ये तो मुद्दा आणि याची असणारी प्रक्रिया घटनेमध्ये कशा पद्धतीने सांगितलेला आहे तो मुद्दा आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी परशुराम शिंदे Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आजचं जे सेशन असणार आहे आपलं ते असणार आहे कशावरती, तर भारतातील पहिला महाभियोग ठरू शकतो की काय, भारताच्या स्वातंत्र्यानंतर कोणत्याही असणाऱ्या न्यायाधीशांना आजपर्यंत महाभियोगाच्या प्रक्रियेनुसार या ठिकाणी पदमुक्त केलेलं नाहीये आणि मुळात महाभियोगाची व्यवस्था आपल्या राज्यघटनेमध्ये उल्लेख केलेलं फक्त एक मात्र पद आहे ते म्हणजे राष्ट्रपतींचं आणि त्यांच्यासाठी उल्लेख करतो आपण कलम 61. त्या व्यतिरिक्त महाभियोगाची असणारी व्यवस्था कुठल्याच असणाऱ्या राज्यघटनेतील तरतुदीमध्ये नाहीये. पण न्यायाधीशांच्या बाबतीमध्ये हा मुद्दा मग कसा दाखल होईल, तर यासाठी येतो न्यायाधीश चौकशी कायदा. न्यायाधीश चौकशी कायदा कधीचा आहे तो? 1968चा आणि त्यानुसारच चौकशी होणार आहे आणि तो चौकशी कायदा पूर्णतः कॉपी करतो कोणाच्या प्रोसेसला, तर राष्ट्रपतींच्या असणाऱ्या महाभियोगाच्या प्रोसेसला कॉपी करतो. त्या अनुषंगाने आपल्याला ही प्रक्रिया होताना दिसते. पण घटनात्मकरित्या जर आपण उल्लेख करायचा असेल तर हायकोर्टातील असणाऱ्या न्यायाधीशांना जर पदमुक्त करायचं असेल तर त्यासाठी कोणते आर्टिकल हायलाइट होताना दिसतात, मग इथं दिसतो आपल्याला ते म्हणजेच काय, तर याच्यामध्ये कलम 124 असेल, 217 असेल, 218 असतील, हे कलम आपल्याला मुख्यत्वे करून लक्षात ठेवणं आवश्यक असेल. मग काय आहे मूळ व्यवस्था, तर पाहिलं तर थोडंसं आपण याच्या असणाऱ्या बॅकग्राऊंड वरती जाऊया. ठीक आहे, मग हा संदर्भ येतो दिल्ली हायकोर्टाच्या असणाऱ्या न्यायाधीशांच्या बाबतीमध्ये. ते न्यायाधीश म्हणजेच कोण? यशवंत वर्मा. यशवंत वर्मा हे सुट्टी एन्जॉय करण्यासाठी एका अभयारण्यामध्ये जातात आणि अभयारण्यामध्ये गेल्यानंतर काय होतं की एका रात्री, म्हणजे कधीचा संदर्भ आहे हा, मार्च 2025चा असणारा कालखंड आपल्याला हायलाइट होताना दिसतो. म्हणजे मुळात ही काही जुनी खूप काही घटना आहे असं नाहीये. मार्च 2025 मध्ये आपल्याला ही घटना घडताना दिसते आणि ती घटना काय आहे या ठिकाणी, तर इथं ते जेव्हा फिरायला गेलेले असतात तेव्हा त्यांच्या घरामध्ये त्यांची मुलगी आणि त्यांचे असणारे पर्सनल PA आणि इतर नोकर या ठिकाणी असतात आणि सोबत सिक्युरिटी असणारे गार्ड तिथं असणारच आहेत. आणि तिथं एक घटना घडते, ते म्हणजे त्यांच्या असणाऱ्या दिल्लीच्या राहत्या घरी आग लागते आणि ती आग विझवण्यासाठी अग्निशामक दल त्या ठिकाणी येतं आणि अग्निशामक दलाच्या असणाऱ्या लोकांनी जे रेकॉर्डिंग केलं, जे फोटोज काढले, त्यामध्ये असं दिसून येतं ते म्हणजेच काय की जवळपास 15 कोटींची असणारी रक्कम इथं जळालेल्या अवस्थेमध्ये आढळली. आणि महत्वपूर्ण मुद्दा, इथं अग्निशामक दलाच्या असणाऱ्या एका व्यक्तीकडनं हे सुद्धा बोलण्यात आलं की गांधीजींच्या फोटोंना आग लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये हा मुद्दा जेव्हा चर्चेमध्ये आला तेव्हा तो संपूर्ण भारतामध्ये चर्चेचा विषय झाला की या असणाऱ्या एका स्टोर रूम मध्ये जो नोटांचा असणारा बंडल होता जळालेला, तो 1.5 फुटापर्यंत त्याची हाईट होती. म्हणजे एवढ्या प्रमाणात असणारे संदर्भ असे असणारे बरेचसे रुमर्स खूप मोठ्या प्रमाणात पसरत होते. आणि त्याच्यामुळं एक महत्वपूर्ण मुद्दा आला की एका जस्टिसच्या असणाऱ्या घरामध्ये एवढी मोठी रक्कम कशी असते, तर त्या अनुषंगाने काय करण्यात आलं, तर तो मुद्दा कोणासमोर मांडण्यात आला, दिल्ली हायकोर्टाच्या असणाऱ्या चीफ जस्टिसच्या समोर मांडण्यात आला. चीफ जस्टिस यांनी काय केलं, या असणाऱ्या निर्णयाच्या अनुषंगाने तो मुद्दा नेला कोणाकडं, तर तो मुद्दा नेला आपल्या देशाच्या असणाऱ्या सरन्यायाधीशांकडनं. आणि आपल्या देशाचे सरन्यायाधीश त्या ठिकाणी होते संजीव खन्ना साहेब. आणि त्यांनी काय केलं खन्ना साहेबांनी, तर यांची असणारी डायरेक्टली बदली केली. आणि ती बदली कुठे केली, तर त्यांच्याच असणाऱ्या होम टाउनला बदली केली. म्हणजे कोण, हे साहेब युपीचे, तर युपीच्या असणाऱ्या हायकोर्टामध्ये, अलाहाबाद हायकोर्टामध्ये त्यांची बदली केली. पण बदली करून सुद्धा त्यांना कोणतीच लीगल कृती करण्यासाठी कोणतंच काम दिलं नव्हतं. त्यामुळे हा प्रश्न खूप वाढत चालला होता की काय चाललंय नेमकं, हे प्रकरण संपवण्याचा प्रयत्न केला जातोय का, याच्यावरती कोणतेच असणारे ठोस निर्णय घेतले जात आहेत की नाही. यावरती पहिल्यांदाच असं दिसलं की सत्ताधारी आणि विरोधी हे असणारे दोन्ही पक्ष एकत्र येऊन या मुद्द्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतायत का, हा संदर्भ याच्यामध्ये मांडला जातो. आणि त्याच्यावरनं काय झालं, तर त्याच्यावरनं आपण बघतो की काय, इथं यांना पदमुक्त करण्यासाठी, कारण ते राजीनामा देत नव्हते, प्लस ते त्या संदर्भामध्ये गुन्हा मान्यही करत नव्हते, अशा कंडिशन्समध्ये त्यांना पदमुक्त करण्याची एकमात्र प्रक्रिया शिल्लक राहते, ती म्हणजेच कोणती असेल, तर इम्पीचमेंट, म्हणजे महाभियोग. मग महाभियोग करायचा असेल तर काय करावं लागतो, तो अधिकार असतो पार्लमेंटला. पार्लमेंटचा कोणता तरी एक सभागृह, कोणता तरी एक सभागृह, मग भले तो लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, लोकसभेतल्या असणाऱ्या 100 लोकांनी लोकसभेच्या असणाऱ्या सदस्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला आणि तो अर्ज त्यांच्या आणि बहुमत हितही कोणतं लागतं? तर विशेष एक घोटाळा आहे त्या संदर्भामध्ये त्यांचं नाव अडकलं होतं आणि त्यांच्यावरती महाभियोगाची मधून पदमुक्त करण्याची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला दिसू शकते. आणि इम्पिचमेंटचा उल्लेख केला तर ते फक्त